जसं मी हे बोललो तसं तिच्या आईचा मला फोन, वाटलं नव्हतं तुम्ही अशा असाल, घरात भांडण लावून देण्याचं काय कारण आहे, तिला काय अजून चार स्थळं मिळू शकतील, आमच्या जीवावर कशाला उठताय. म्हणलं वहिनी, मी तुमच्या जीवावर उठायचा काही संबंध येत नाहीये. मी जे काय विरोध करतोय ते तुमच्या पंडितजींना करतोय, आणि जरा तुम्ही नीट विचार करून बघा, ज्या पत्रिका जेवढ्या आजपर्यंत तुम्ही पत्रिका त्यांच्याकडं नेल्या त्यातल्या किती टक्के जुळल्या आणि किती टक्के जुळल्या नाहीत. मग कदाचित त्यात जर पंडितजींचा काही सुप्त हेतू असेल तर तोही बघा, चौकशी करा, शोधा, उत्तर सापडेल. मीन वहीमध्ये हिला लग्नाला अडवू नका. आता हे जर स्थळ सर्वोत्तम आहे, होकार देऊन टाका. या घटनेला 6 ते 7 वर्ष झाली. आता त्या मुलीची मुली, मुलं मुलगी जे काय आहेत ते म्हणजे यांची नातवंड पतवंड मांडीवर घेऊन खेळवता येते. अजून तर काय मंगळ बोलला नाही बाबा, का बोलला नाही माहीत नाही, पण बोलला नाही. पहिल्या भागात सांगितलं होतं, तुम्ही कुणाकडं जाता आणि त्याचा अभ्यास किती याच्यावर पत्रिकेचे उकल जास्त डिपेंड आहे. त्या ग्रहाची स्थिती काय, त्याची ताकद किती आहे, याच्यावर त्या वक्त्याची किंवा वक्तव्याची प्रेडिक्शनची खरी खोटी होऊन. अहो मंगळ योद्धा आहे म्हणून तो का सगळ्यांना सपासप वार करत सुचला असं तुम्ही का धरता? मंगळाची व्यक्ती भांडखोर असते असं मुलगी जनरली बसवलेलं असतं. मला सांगा, कोणत्या राशीची मुलगी अशी असते की मी तिच्या कांठाळात वाजवली तरी मला नमस्कार करून उजव्या कानाखाली मारली, प्लीज डाव्या कानाखाली मारणं म्हणजे दोन्हीकडे सुजला ना गाल की व्यवस्थित दिसेल असं म्हणेल. असं सांगणारी एखाद्या राशीची एखादी मुलगी सांगा ना मला. प्रसंग पडला की प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या संरक्षणाकरता भांडते, म्हणजे ती भांडकुदळ असते असं नाही.
मी तुम्हाला मंगळाच्या काही नर्सेस दाखवू शकतो की ज्या सर्जरी करताना, मंगळाचं सर्जरी हे एक कौशल्य आहे, सर्जरी करताना उत्कृष्ट असिस्टंट म्हणून गणल्या गेलेल्या आहेत आणि त्याकरता त्यांना काही अवॉर्ड्सही मिळालेले आहेत. आणि त्या जेवढ्या उत्कृष्ट सर्जरी म्हणजे ऑपरेशन थिएटरमध्ये असिस्टंट म्हणून त्यांना जेवढा मान असतो तेवढाच मान बाहेर असतो, कारण तेवढ्याच त्या समजून सांगून पेशंटला शांत करण्यात पटाईत असतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं जर समजा दुर्दैवाने मृत्यू झाला तर डॉक्टर त्या नर्सेसना बोलवतात आणि सांगतात की यांच्या नातेवाईकांना सांभाळा, खरं खूप दिवस आजारी होते पण त्यांच्या मिसेसचा खूप जीव असेल आहे कदाचित त्यांच्यावर, ते दिवस रात्र सेवा करत होते, आता तिला झीट येईल, काहीतरी त्रास दिसेल का, त्या रेसलेस होतील, आकाश पातळ एक करतील, जरा सांभाळून घ्या, ओळखून घ्या ती नर्स मंगळाची असू शकते. कारण युद्धजन्य प्रसंगात परिस्थितीनुरूप स्वतःच्यामध्ये बदल करून समोरची परिस्थिती हँडल करणं हे मंगळाला उत्तम जमतं. मंगळाची व्यक्ती रागीट असते, अजिबात नाही. शांततेचं नोबेल पारितोषिक देणारी व्यक्ती मंगळाचीच असू शकते. हे जे आहे ना, प्रत्येक वेळेला आपण जे कॅल्क्युलेट करतो ना, मंगळ हा वाईटच आहे, मंगळ हा असंच आहे, नाही. मी तेवढ्याकरता खरं तर हे चालू केलं की तुमच्या आमच्या मनातले पत्रिकाबाबतचे आणि ग्रहांबाबतचे विचार केव्हाही बदलले गेले पाहिजेत. हे शास्त्र आहे हो, पण ते प्रामाणिकपणे काम करणाऱ्याला ते शास्त्र, धंदेवाईक माणसाला नाही. आणि या शास्त्राचा पेशन्स भरपूर गरज असते. त्यामुळं शॉर्टमध्ये एक लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीकडं बुद्धिचातुर्य आहे, जो परिस्थितीनुरूप चिडू शकतो, परिस्थितीनुरूप शांतही होऊ शकतो, जो उत्तम वक्ता आहे, जो उत्तम लढवय्या आहे, परिस्थितीनुरूप तो सर्जनशीलताही त्याच्यात आहे, जो रागावल्यानंतरही शांत डोक्याने, थंड डोक्याने विचार, म्हणजे त्या रागाच्या आवेशातही थंड डोक्याने विचार करतो, ज्याच्याकडं निर्णय शक्ती तात्कालिक आहे, म्हणजे तुम्ही प्रश्न टाकल्यानंतर एका सेकंदात निर्णय देण्याची शक्ती आहे, ज्या व्यक्तीकडं अभ्यास करण्याची किंवा एखाद्या गोष्टीला मिळवण्याकरता चिकाटी लागते, ती चिकाटी प्रचंड आहे.
आणि ज्या व्यक्तीचं उगवत्या सूर्यावर प्रेम आहे.